नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी पिंपळगाव रोडवर पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ चिंचखेड हद्दीत टोमॅटोने भरलेला आयशर ट्रक पलटी झाल्याची घटना घडली. यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु गाडीत असलेल्या डाव्या साईडच्या व्यक्तीला दुखापत झाली आहे. आयशर पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतून दिंडोरीकडे जात होता. पावसामुळे हा रस्ता अत्यंत खराब झाला असून या रस्त्यावर दररोज एखादा अपघात घडत असल्याची माहिती येथील स्थानिकांनी दिली आहे. हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा असल्याचे यावेळी नागरिकांकडून सांगण्यात आले. रस्त्याची रुंदी कमी असून दोन वाहने क्रॉसिंगसाठी अवघड आहे. रस्ता अर्ध्या बाजूने एक ते दीड फूट खचला असून वाहने पलटी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली. सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने याकडे लक्ष घालून रस्ता दुरुस्तीची मागणी नागरिकांकडून होत आहे.
ही ग- घटना होण्याचं कारण फक्त या रस्त्याची असे असलेली दुरावस्था आणि या या रस्त्याला पडलेले दोन ते तीन फुटाचे खड्डे, याच्यामुळं वारंवार अशा गाडी पलटी होण्याच्या घटना होतात आणि ज्या ज्या शेजा शेजारी जे शेतकरी आहेत त्यांच्या होणारे नुकसान याला कारणीभूत अ, हे रस्ते कॉन्ट्रॅक्टर किंवा कोणी जे असेल याच्यावर कारवाई व्हावी आणि हे रस्ते लवकरात लवकर अ, दुरुस्त करावे.
akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.